नमस्कार मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर मी तुमचा परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण श्री भगवती तीर्थक्षेत्र मंदिर कोकणातल्या सुंदर अशा गावामध्ये धामापूर गावामध्ये आपण जातलो असो. तर मालवणच्या दिशेने जात असताना मित्रांनो आम्ही कुणकेश्वराक पण गेलेलो. तर आपल्या तळ कोकणातल्या सुंदर अशा भगवती मंदिराकडे आपण जातलो असो आणि देवीचं पण दर्शन घेतलो. तर मालवणच्या दिशेने येताना मित्रांनो छोटासा इकडे एक मंदिर पण दिसला आमका, पण काय आमका संध्याकाळ झालेली येताना, त्याच्यामुळे आमका इकडे जावक पण भेटाक नाही. छान असा मंदिर आहे, पुढच्या व्हिडिओत नक्कीच बघा मित्रांनो. आणि तळकोकणातल्या सुंदर अशा पुढे गेल्यानंतर आपण सुंदर असा निसर्गरम्य वातावरणात असलेल्या तळकोकण आपल्याला दिसता. आणि मित्रांनो ह्या आपल्या आजूबाजूक बघितला तर सुंदर असे नारळी नारळी पोपळींचे तुमका झाडं दिसतात आणि सुंदर असो पाणवठो असा. आणि आजूबाजूक बघितल्यात तर मच्छीमारीसाठी वापरले जाणारे तुमका होडयेत पण दिसतात इकडे मित्रांनो. आणि तळकोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे आज आपण जातलो असो. तर निसर्गाच्या वास्तव्यात असलेल्या आपल्या तळकोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे आज आपण जातलो. तर इथे बघू गेला तर मच्छीमारींसाठी लागतात ते होडी पण दिसतात तुमका. आणि मित्रांनो पुढे गेल्यानंतर मित्रांनो श्रीदेवी भगवती मंदिर धामापूर तलाव असं बोर्ड तुमका दिसता. तर चला जाऊया. तर मित्रांनो सुंदर अशा मंदिराकडे आज आपण इलो आणि श्री भगवती तीर्थक्षेत्र मंदिर धामापूर इथला या मंदिराचा आणि आजूबाजू निसर्गाच्या वास्तव्यात असलेल्या या कौलारू साज असलेल्या या मंदिरा मित्रांनो. आपल्या तळकोकणात अनेक मंदिरं असतात, त्यापैकी या कौलारू असलेल्या या मंदिर मित्रांनो. कौलारू मंदिरं भरपूर असत आणि इथे या मंदिरात भर दुपारी इलेलो आणि दुपारी इल्यानंतर एक शांत थंडावो या मंदिरात असता, कारण कौला असत ह्या मंदिराक. तर आपल्या तळकोकणातला ह्या भगवती देवीचा मंदिर असा मित्रांनो. आणि छान असो गणपती तुमका वरती दिसता विराजमान. आणि आपल्या या तळकोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे येईल. आणि मित्रांनो पर्यटक भरपूर या मंदिराकडे येत असतात. तर तळकोकणात गेल्यानंतर या सुंदर अशा मंदिराकडे आम्ही थांबलेलो. तर मालवणच्या दिशेने जात असताना या मंदिर धामापूर इथला मंदिर असा मित्रांनो. आणि छान असा देवीचं दर्शन घेऊया मित्रांनो. आणि पुढे पुढे आम्ही नंतर मग या मंदिराकडनं धामापूर मंदिराकडनं या भगवती देवीच्या मंदिराकडनं पुढे मालवणच्या दिशेने गेलो मित्रांनो. तर या सुंदर आपल्या तळकोकणातला सुंदर असा मंदिर मित्रांनो आणि सुंदर अशी मूर्ती गाभाऱ्यामध्ये विराजमान दिसता मित्रांनो. तळकोकणातला कौलारू साज असलेला या मंदिर. तर मित्रांनो बाजूकच तरंगदेवता काठी इथे तुमका दिसता आणि या तरंगदेवता काठी असत आणि आपल्या तळकोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे आपण गेल्यानंतर या प्रथमदृष्ट्या आतमध्ये गाभाऱ्यामध्ये छान छान असे तुमका तरंग देवता काठी दिसतात मित्रांनो. आणि आपल्या तर कोकणात इथे या मंदिराकडे पर्यटकांची रीघ लागलेली असता आणि दर्शन मी पहिल्यांदाच या मंदिराकडे येईल मित्रांनो. आणि अनेक यूट्यूबवर तुम्ही व्हिडिओ बघितले असतालात, तर त्यापैकी या छान असा मंदिर माका मी पहिल्यांदाच इलय, इतकी वर्षामध्ये पहिल्यांदाच या मंदिराकडे इलय. आणि या मंदिराकडला सुंदर असा वातावरण आणि आजूबाजू तलाव असा. आणि मित्रांनो, आपल्या तळ कोकणातल्या सुंदर अशा मंदिरात गेल्यानंतर या तुमका देवीचा दर्शन दिसता मित्रांनो. आणि आपल्या तळ कोकणातली सुंदर अशी ही देवी तुमका दिसता मित्रांनो. आणि धामापूर इथला श्री भगवती देवी मंदिर आहे. आणि मित्रांनो, पर्यटकांची इथे रीघ लागलेली असता आणि या तळ कोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे पर्यटक नेहमीच थांबतात. तर भर उन्हात मित्रांनो, आम्ही उन्हाळ्याच्या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गेलेलो या मंदिराकडे. तर धामापूर इथला छान असा मंदिर आणि ह्यो मंदिर परिसर दिसता आणि तुमका बाजूकच असो भलो मोठो असो वृक्ष दिसता असा. आणि मित्रांनो, ह्या आपल्या तळ कोकणातल्या सुंदर अशा मंदिराकडे मालवणच्या दिशेने जाताना या मंदिर भेटता पहिल्यांदाच. तर इथे पर्यटक भरपूर असे थांबतात आणि आजूबाजूक बघितलात तर मंदिर या सुंदर असा मंदिर आपल्या तळ कोकणात असा आणि बाजूकच तलाव असा. तर या तलावाकडे बघण्यासारख्या तलाव असा आणि तळ कोकणात पाणवठे भरपूर असतात आणि या पाणवठ्यामध्ये तुमका तलाव आपल्या तळ कोकणातलो आणि तलावाच्या बाजूक असलेला ह्या छान असा मंदिर निसर्गाच्या वास्तव्यात असलेला. तर मालवणच्या दिशेने आम्ही जात होतो तेव्हा ह्या पहिल्यांदा या मंदिराकडे थांबलेलो आम्ही. तर मित्रांनो, आपल्या तळ कोकणातला सुंदर असं मंदिर, अनेक मंदिरं तुम्ही बघितले असतात. तर कौलारू साज असलेलं ह्या मंदिर तळ कोकणात अनेक मंदिरं असत कौलारू, जी मी व्हिडिओच्या माध्यमातून तुमका दाखवतोय. आणि मित्रांनो, इथे तुमका तुळशी वृंदावन आणि दीपस्तंभ दिसता, भलो मोठो असो दीपस्तंभ आणि बाजूकच या मंदिराच्या तलाव असा आणि या सुंदर अशा तलावाकडे पर्यटक नेहमीच येत असतात. आणि ह्या बघितल्यात तर पूर्ण असं तलाव असा इकडे यासाठी छान असा निसर्गाच्या वास्तव्यात असलेल्या ह्या तळकोकणातला भगवती देवीचं मंदिर. तर मित्रांनो, आम्ही त्याच्यानंतर या मंदिराकडनं पुढे कुणकेश्वराक पण गेलो आणि कुणकेश्वराचे पण व्हिडिओ तुमका दाखवतलय. तर कुणकेश्वराक गेलेलो, तिकडे मंदिरात पण छान असं दर्शन आमका झालेला. तर या पहिल्यांदाच मालवणच्या दिशेने येताना ह्या भगवती देवी मंदिर असा आणि आजूबाजूचा परिसर बघितला तर छान असो आणि आपल्या हे पर्यटकांची रीघ लागलेली असता. आणि मित्रांनो, तळकोकणातल्या सुंदर अशा मंदिराच्या बाजूकच जाताना या रस्तोरस्ती जाताना असे तुमका पाणवठे दिसतात आणि इथून विहंगम असा दृश्य तुमका दिसता. आणि आजूबाजूक नारळी पोपळींचे तुमका बागा दिसतात आणि इथे लोकवस्ती असल्यामुळे होडिये पण असत आणि जे मच्छीमारी करूक होडिये जातात ते तुमका किनाऱ्यालगत दिसतात. तर आपण मित्रांनो निसर्ग बघूया आणि तळकोकणातल्या सुंदर मंदिराकडे इलेलं मी, तर आपल्या सुंदर अशा मंदिराकडे इलेलं आहे मी. तर मित्रांनो, कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर नवीन इले असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवत जातलो आहे. तर तळकोकणातले पुढे आम्ही मालवणच्या दिशेने गेलो तर तळकोकणात आपल्या या सुंदर अशी मंदिर असत. तर आपण पुढे व्हिडिओ बघूया आणि पुढच्या व्हिडिओत तुमका भेटतंय. तर चला.